बरेच दिवसानं ब्लॉग घेते मी. तर आजचा ब्लॉग असणार आहे घरातील सर्व दाखवणार आहे मी, कारण माझे आत्ता सर्व कामं झालेले आहेत. आणि मी काय करते बघा, इथं मी बसलेले आहे आणि असंच माझं लक्ष, हे आमच्या घरात एक झाड आहे, मी घरी ठेवलं, हे लिलीचं झाड आहे बघा, घरात ठेवलं हे मी. आणि ह्या झाडाला बघा आत्ता फूल यायला लागले. हे असंच माझं इथं बसल्या बसल्या इथे सहज लक्ष गेलं आणि इथं फूल दिसलं मला. आता हे फूल मी तो उद्या किंवा परवा या 2 दिवसात ते येईल, मग तेव्हा मी तुम्हाला दाखवते. तर हे झाड आपल्या घरात ठेवणे अतिशय शुभ मानलं जातं आहे बघा. आणि ह्या झाडाला ऑक्सिजन पुरवठा पण हे झाड जास्त करतं, त्यामुळं हे लिलीचं झाड घरात असावं म्हणून हे आम्ही पण इथं ठेवलेलं आहे. पण ह्याला आणल्यापासून अजून एकदा पण फूल आलेलं नव्हतं, तर आत्ता ह्याला फूल येणार आणि ह्या 2 दिवसात ते फूल तयार होणार. तर मी तेव्हा तुम्हाला त्याचा फोटो दाखवते किंवा त्याचा व्हिडिओज घेते मी तुम्हाला. आणि ह्या झाडाची पण काळजी घ्यायला लागते बघा. हे झाड आम्ही रोज सकाळी उन्हामध्ये ठेवतो, कोवळं ऊन जे असतंय ना त्या उन्हात ह्या झाडाला ठेवलं जातं आम्ही. आणि ह्या झाडाला रोज पाणी घालायचं नाही, कारण ह्या झाडाला जर रोज पाणी घातलं ना तर हे कुजण्याची शक्यता फार असते. आणि घरात आपण तसंही ठेवतो, तर त्यामुळे ह्या झाडाला पाण्याची काही जास्त गरज भासत नाही. तर त्यामुळे हे झाड तुम्ही हे बघा, ह्याच्यातली आता मातीसुद्धा ओली आहे. तर मी हे तुम्हाला दाखवते फुल आल्यावर. बघा आता फुल आल्यावर मी तुम्हाला दाखवते ते. तर चला, तर आता किती वाजले, 1ला सुटणार आहे योगीची शाळा. तर मी त्याला आता 1 वाजता घेऊन येते आणि मग बोलते तुमच्याशी. उद्या आहे संडे, तर संडेचं काय स्पेशल करायचं हे पण अजून ठरवायचं आहे. आणि जर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या.